नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्यात ८१ हजार कोटी रुपयाच्या गुंतवणूक प्रकल्पांना मंजुरी, २० हजार तरुणांना रोजगार मिळण्याची शक्यता याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कशा पद्धतीने २० हजार तरुणांना रोजगार मिळण्याची शक्यता आहे व राज्यामध्ये ८१ हजार कोटी रुपयाच्या गुंतवणूक प्रकल्पांना कशा पद्धतीने मंजुरी मिळालेली आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्यात ८१ हजार कोटी रुपयाच्या गुंतवणूक प्रकल्पांना मंजुरी, २० हजार तरुणांना रोजगार मिळण्याची शक्यता. बघा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रिमंडळाच्या उपसमितीची बैठक पार पडली. या बैठकीत राज्यातील गुंतवणुकीबाबत मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. मंत्रिमंडळाच्या उपसमितीने राज्यात ८१,१३७ कोटी रुपयाच्या गुंतवणूक प्रकल्पांना मंजुरी देखील दिली आहे. या प्रकल्पाद्वारे राज्यातील २० हजार तरुणांना रोजगार मिळण्याची शक्यता आहे. राज्य सरकारने परिपत्रक जारी करत या संदर्भात या ठिकाणी माहिती दिलेला आहे. बघा पुढे, राज्य सरकारने दिलेल्या या माहितीनुसार राज्यात गुंतवणूकदारांचा ओघ या ठिकाणी वाढत आहे. त्यानुसार ८१,१३७ कोटी रुपये गुंतवणुकीच्या प्रकल्पांना आज उद्योग विभागाच्या मंत्रिमंडळ उपसमितीत मंजुरी देखील देण्यात आली. यामध्ये उच्च तंत्रज्ञानावर आधारित लिथियम बॅटरी तसेच इलेक्ट्रिक व्हेकल सेमीकंडक्टर चिप, फळाचा पल्प निर्मिती या प्रकल्पांचा या ठिकाणी समावेश आहे. या प्रकल्पाद्वारे कोकणसह मराठवाडा, विदर्भ या भागात मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक होणार आहे. त्यामुळे राज्यात सुमारे २० हजार तरुणांना प्रत्यक्ष रोजगार या ठिकाणी उपलब्ध होणार असल्याचे राज्य सरकारने म्हटले आहे. बघा, कोणत्या प्रकल्पांना या ठिकाणी मंजुरी मिळालेला आहे तेही या ठिकाणी आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. पहिला आहे JSW Energy PSP 11 ली याची लिथियम बॅटरी निर्मितीच्या प्रकल्पासाठी गुंतवणूक. हा प्रकल्प नागपूर भागात होणार आहे. या प्रकल्पामध्ये एकूण २५,००० कोटी रुपयाची गुंतवणूक होणार आहे आणि याद्वारे ५,००० पेक्षा अधिक रोजगार निर्मिती होण्याची शक्यता आहे. दुसरा आहे प्रकल्प JSW green mobility ली कंपनी म्हणजे इलेक्ट्रिक आणि हायब्रिड वाहन निर्मिती प्रकल्प. हा प्रकल्प छत्रपती संभाजीनगर येथे होणार आहे. या प्रकल्पामध्ये एकूण २७,२०० कोटी रुपयाची गुंतवणूक होणार आहे आणि याद्वारे ५,२०० पेक्षा अधिक रोजगार निर्मिती देखील होण्याची शक्यता आहे. या प्रकल्पामध्ये वार्षिक ५ लाख इलेक्ट्रिक प्रवासी व कार व १ लाख व्यावसायिक कार निर्मितीचे नियोजन आहे.
बघा, तिसरं प्रकल्प आहे हिंदुस्तान कोका कोला बेवरेज मार्फत फळाचा पल्प आणि रस यावर आधारित उत्पादन निर्मिती प्रकल्प. हा जो प्रकल्प आहे तो रत्नागिरी येथे होणार आहे. यात 1500 कोटी रुपयाची गुंतवणूक होणार आहे. चौथा प्रकल्प आहे RRP electronics कंपनीमार्फत सेमीकंडक्टर चिप्स निर्मितीचा एकात्मिक प्रकल्प. हा जो प्रकल्प आहे तो रायगड जिल्ह्यातील तळोजा, पनवेल, रायगड, पुणे व उर्वरित महाराष्ट्रामध्ये उभारण्यात येणार आहे. महाराष्ट्रातला हा पहिलाच सेमीकंडक्टर निर्मिती करणारा प्रकल्प आहे. या प्रकल्पामध्ये प्रथम टप्प्यात 12,000 कोटी रुपयाची गुंतवणूक होणार. याद्वारे 4000 पेक्षा अधिक रोजगार निर्मिती देखील होण्याची शक्यता आहे. बघा, दुसऱ्या टप्प्यामध्येही 12,000 कोटी रुपयाची गुंतवणूक होणार आहे. महापे नवी मुंबई येथे या प्रकल्पाचे काम सुरू झाले असून प्रायोगिक तत्वावर सप्टेंबर 2024 पर्यंत सुरू होणार आहे. पाचवा आहे आवाडा इलेक्ट्रो कंपनीचा सोलर PV modules आणि इलेक्ट्रोलायझरचा एकात्मिक प्रकल्प. हा जो प्रकल्प आहे तो नागपूर जिल्ह्यातील बुटीबोरी अतिरिक्त MIDC, पनवेलमधील भोकरपाडा MIDC या परिसरात उभारण्यात येणार आहे. कंपनीमार्फत नवीकरणीय ऊर्जा स्रोताचा उच्च तंत्रज्ञानावर आधारित या ठिकाणी राज्यात प्रकल्प स्थापित होणार आहे. या प्रकल्पामध्ये एकूण 13,747 कोटी रुपयाची गुंतवणूक होणार असून याद्वारे 8,000 पेक्षा अधिक रोजगार निर्मिती होणार आहे. सहावं आहे पर्नॉड रिकॉर्ड इंडिया प्रा लिमिटेड मार्फत मद्यार्क निर्मितीचा प्रकल्प. हा जो प्रकल्प आहे तो नागपूरमधील अतिरिक्त बुटीबोरी MIDC येथे स्थापन करण्याचे नियोजित आहे. या प्रकल्पामध्ये 1785 कोटी रुपयाची गुंतवणूक होणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी हे जे प्रकल्प आहेत म्हणजे कोणकोणत्या प्रकल्पांना या ठिकाणी मंजुरी मिळालेली आहे. एकूणच या ठिकाणी राज्यात 81,000 कोटी रुपयाच्या गुंतवणूक प्रकल्पांना या ठिकाणी मंजुरी मिळालेला आहे. 20,000 तरुणांना या ठिकाणी रोजगार मिळण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.